कृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे, आज माझ्या चॅनलचे पूर्ण 5000 सबस्क्राईब पुरे झाले. तर मित्रांनो, हे तुमचं माझ्यावरचं प्रेम आणि माझ्यावरची नितांत भावना व्यक्त करणार आहे. यामुळं मी आज भरपूर असा खुश आहे की मी पहिले 500 झाले त्यावेळेला व्हिडिओ टाकला होता एक 2 मिनटाचा, त्याच्यानंतर 2 की 3 मिनटाचा होता, त्याच्यानंतर मी टाकला होता 1000 सबस्क्राईब झाल्यानंतर परत एक टाकला होता व्हिडिओ, परत त्याच्यानंतर एक 1500 झाल्यानंतर एक टाकला होता, त्याच्यानंतर 2000 टाकला होता, परत 2500 टाकला, परत 3000 टाकला, 3.5 4 असे असं मी बारकं बारके जसं होईल तसं सबस्क्राईब. तुमचा माझ्यावरचं हे प्रेम पाहून मला खूप असा आनंदाने माझा भरभरून येतंय. का तर एवढं नितांत प्रेम करणारे तुमच्यासारखे रसिक भेटणं लय कठीण आहे. यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते. मी रोजच्या रोज न चुकता, एका दिवस चुकतो नाही तर रोजच्या रोज न चुकता माझा व्हिडिओ असतो मित्रांनो. तुम्ही पाहत आजचीला दुपारनंतर शॉर्ट व्हिडिओ टाकतो. ग्रामपंचायतीच्या कामामुळे मला सारखं बाहेर जायला लागतं इकडे तिकडे. मी आज 12:30 1 वाजता आलो घरी आणि मग शेळ्या सोडून घेऊन रानात आलेलो. माझ्यामुळे माझ्या पासाऱ्याचं हाल होते. असं गणित आहे. काय करणार सांगा तुम्ही मित्रांनो. ग्रामपंचायत या शेळ्या जीवावर नुसतं पोट भरत नाही माझं, थोडंफार इकडे तिकडे बघावं लागते. त्याच्यानंतर एक 1500 झाल्यानंतर एक टाकला होता, त्याच्यानंतर 2000 टाकला होता, परत 2500 टाकला, परत 3000 टाकला, 3.5 4 असे असं मी बारकं बारके जसं होईल तसं सबस्क्राईब. तुमचा माझ्यावरचं हे प्रेम पाहून मला खूप असा आनंदाने माझा भरभरून येतंय. का तर एवढं नितांत प्रेम करणारे तुमच्यासारखे रसिक भेटणं लय कठीण आहे. यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते. मी रोजच्या रोज न चुकता, एका दिवस चुकतो नाही तर रोजच्या रोज न चुकता माझा व्हिडिओ असतो मित्रांनो. तुम्ही पाहत आजचीला दुपारनंतर शॉर्ट व्हिडिओ टाकतो. ग्रामपंचायतीच्या कामामुळे मला सारखं बाहेर जायला लागतं इकडे तिकडे. मी आज 12:30 1 वाजता आलो घरी आणि मग शेळ्या सोडून घेऊन रानात आलेलो. माझ्यामुळे माझ्या पासाऱ्याचं हाल होते. असं गणित आहे. काय करणार सांगा तुम्ही मित्रांनो. ग्रामपंचायत या शेळ्या जीवावर नुसतं पोट भरत नाही माझं, थोडंफार इकडे तिकडे बघावं लागते. तुमचा मित्रांनो अत्यंत अनंत असा जिव्हाळा, माझ्याविषयीची तळमळ मला खूप अशी आवडते बरं का मित्रांनो. आज तुम्ही आहे, तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करता, तुम्ही माझा आवडीने व्हिडिओ बघता, हेच माझ्यासाठी खूप काय आहे. मी तुम्हाला बोललो होतो वेब सिरीज चालू करून, पण त्यासाठी अजून माझा चॅनल मॉनिटाईज झाला नाही मित्रांनो. पण ते एक एक म्हणते मला 1000 रुपये पाहिजे ते 5 मिनटं बोलण्यासाठी. मग सांगा आपण कुठने एवढे पैसे देणार त्यांना? 1000 रुपये परवडलं पाहिजे का नाही आपल्याला खिशाला द्यायला? म्हणून आपण वेब सिरीज वगैरे काय चालू केलं नाही. परत तुम्हाला सांगितलं होतं एक 2-3 माझ्याकडनं चुका झाल्यात मित्रांनो, मी त्या सर्व मान्य करतो. मी तुमच्याबद्दल तुमचं मन दुखवली ती तेही मी मान्य करतो. का तर मी तुम्हाला सांगितलेल्या त्या गोष्टी केल्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला मी माझ्याविषयी थोडासा राग असेल. पण मित्रांनो, मी माय तुम्ही माय मी लेकरू, नका माझा राग धरू, हे तुकाराम महाराज वाक्य आहे आणि मी हे तुम्हाला नेहमी सांगत असतो.
तुम्ही मोठ्या मनानं मला माफ करा, हीच माझी आशा आहे मित्रांनो. आणि असंच माझ्यावर नेहमी प्रेम राहू द्या तुमचं. तुमच्या प्रेमासाठी मी खूप भुकेलेला आहे. आज आपले 5 झाले, उद्याच्याला परत 10 होतील, 10चे 20, 20चे 40, 40चे 60, 1 लाख कधी होतील त्याचा पत्ता लागणार नाही मित्रांनो. यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो तुम्ही मला सबस्क्राईब केल्याबद्दल. शेळ्याच्या व्याप्तीतनं वेळ मिळेल तसा मी मित्रांनो व्हिडिओ बनवत असतो. <clears throat> काय करा सांगा तुम्ही, शेळ्या संभळीत संभळीत बनवायला लागते. आणि आता तुम्ही बघू शकता आमचे सुरेश बापू वर चढले. अय, आता तुम्हाला अजून दिसणार नाही बुडक्यात हे जाहे पाल्यामुळे दिसून ना. बिबट्या कसं असतं माहिती आहे का? बिबट्या झाडावर असा बसतो, ते पाल्यानं दिसून, तसा बापू आमचा दिसत नाही पाल्यानं. डाळं पाडती पाडते का दिसत, शेरडं खाते ते डाळं पाडते बापू. आता येईल बघा त्या कोप बघा, आहे का म्हणजे ना कुठेतरी काय पाला व्हायचं इकडे तिकडे टाकू द्या, म्हणजे खातील शेरड. शेरड खायसाठी पाला इकडे तिकडे टाका. हिर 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 ते हिर आहे बघा बाजूला, इथं पाला पाडायचा. बस या बापू खाली आता चला. खात मारायला चालले ते शेतकऱ्यांचे खात मारायला चालले ते वावरास. आणि मग त्या कामाला सुरुवात करतात. तुम्ही बघू शकता आमचे शंभूराज देसाई, नामदार शंभूराज देसाई साहेब यांचे कार्यकर्ते, आमचे लाडके बापू. आणि बघा, आणि हसत हसत बघा, मी म्हटलं का ज्या त्या व्हिडिओला सांगतो मला सारखं असं का होत असते ते बंद कर, हे कर, नुसती कारणं सांगायची, दडायसाठी कारणं. आणि कसे गाला त्या गालात हसतात बघा आमचे बापू, कसे गाला त्या गालात हसतात बघा. हसले का, हसले का, कसं आहे बापू? आता घरी जायचं डायरेक्ट शेळी
चला घरी जायचं आहे, चला.
तंबाखू तरी खावा बापू. बोला की राव पब्लिकला, आमच्या मित्राने म्हणा या तंबाखू खायला, तंबाखूला लावतोय चुना, कोण मागतंय का परत पुन्हा पुन्हा म्हणा की असं बाप.
फोन तुझ्या तर कर व्हिडिओ तिकडे.
का मग त्याच्यात का रागवायचं काय त्याच्यात? तवा आईला आईला टाइमपास म्हणून आपण बनवायचं, ह्याच्यात काय आहे का तवा? का चोरी कोणाची करायची का? चोरून का वाईट वांगाळ शिवाय देतो आपण कोणाला? आणि असं दिसलं म्हणून का कोण म्हणणार आहे तुम्हाला काय? म्हणू द्या की मला सांगा काय म्हणतोय ती.
उलट या तुमच्या ह्या व्हिडिओमुळं तुम्ही हे मंडपवाला आहे म्हणून फॉर्मला येणार असं ध्यानात ठेवा. तुमची प्रगती होणार आहे याच्यामुळं. माझ्यापेक्षा तुम्ही फॉर्मला येणार का तर मंडपवाला आमचे सुरेश बापू. एकदा मोबाईल नंबर सांगा की बापू तुमचा, म्हणजे मला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगायला अमक्या अमक्या व्हिडिओमध्ये बापूंनी मोबाईल नंबर सांगितला. बोलतो हात तरी मोबाईल नंबर तर सांगा. हात जोडून नमस्कार करून मोबाईल नंबर सांगा फक्त तुमचा. बघा जाल बघा हे असं गणित आहे बघा, या असं लाजायचं आणि मोरडायचं आणि वरनं आम्हाला म्हणायचा फोन ठेव फोन ठेव. हा जर मित्रांनो तुम्हाला जर हा माझा जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय हरी. तुमचा मित्रांनो अत्यंत अनंत असा जिव्हाळा, माझ्याविषयीची तळमळ मला खूप अशी आवडते बरं का मित्रांनो. आज तुम्ही आहे, तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करता, तुम्ही माझा आवडीने व्हिडिओ बघता, हेच माझ्यासाठी खूप काय आहे. मी तुम्हाला बोललो होतो वेब सिरीज चालू करून, पण त्यासाठी अजून माझा चॅनल मॉनिटाईज झाला नाही मित्रांनो. पण ते एक एक म्हणते मला 1000 रुपये पाहिजे ते 5 मिनटं बोलण्यासाठी. मग सांगा आपण कुठने एवढे पैसे देणार त्यांना? 1000 रुपये परवडलं पाहिजे का नाही आपल्याला खिशाला द्यायला? म्हणून आपण वेब सिरीज वगैरे काय चालू केलं नाही. परत तुम्हाला सांगितलं होतं एक दोन तीन माझ्याकडनं चुका झाल्यात मित्रांनो, मी त्या सर्व मान्य करतो. मी तुमच्याबद्दल तुमचं मन दुखवली ती तेही मी मान्य करतो. का तर मी तुम्हाला सांगितलेल्या त्या गोष्टी केल्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला मी माझ्याविषयी थोडासा राग असेल. पण मित्रांनो मी माय तुम्ही माय मी लेकरू, नका माझा राग धरू, हे तुकाराम महाराज वाक्य आहे आणि मी हे तुम्हाला नेहमी सांगत असतो. तुम्ही मोठ्या मनानं मला माफ करा, हीच माझी आशा आहे मित्रांनो. आणि असंच माझ्यावर नेहमी प्रेम राहू द्या तुमचं. तुमच्या प्रेमासाठी मी खूप भुकेलेला आहे. आज आपले 5 झाले, उद्याच्याला परत 10 होतील, 10चे 20, 20चे 40, 40चे 60, 1 लाख कधी होतील त्याचा पत्ता लागणार नाही मित्रांनो. यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देतो तुम्ही मला सबस्क्राईब केल्याबद्दल. शेळ्याच्या व्याप्तीतनं वेळ मिळेल तसा मी मित्रांनो व्हिडिओ बनवत असतो. <clears throat> काय करा सांगा तुम्ही, शेळ्या संभळीत संभळीत बनवायला लागते. आणि आता तुम्ही बघू शकता काय करायचं, बापू आहे म्हणून आज आम्ही आहे. बापूजी आपलं उड्या हाणतोय आम्ही. असं शेळ्यांच्या पाठी कोणतरी असं झाडावर चढाय माणूस असलं म्हणजे जरा बरं असते, जरा आधार लागतो एकामेकाला. शेळ्या बी जोगावत येतात, खात्यात शेळ्या चांगल्या. आणि झाडावर चढणारा माणूस असला की झाडपाला कमी पडत नाही. आज जरा बापू आमचा खाली आला की जरा त्याला सांगतो की आज माझं 5000 सबस्क्राईब पुरं झालं ते, बरं का बापूला आमच्या. आता हळूहळू बापू खाली याच्याच मार घेऊनच बापू आले तावानास, सुट्टी देत नाही. पुढचं दोन हाना कधी वापर आहे.
सुरुवात करतात. तुम्ही बघू शकता आमचे शंभूराज देसाई, नामदार शंभूराज देसाई साहेब यांचे कार्यकर्ते, आमचे लाडके बापू.
बंद कर आपला इथला गप बस.
आणि बघा, आणि हसत हसत जा बघा. मी म्हटलं का ज्या त्या व्हिडिओला सांगतो मला सारखं असं का होत असते ते बंद कर, हे कर, नुसती कारणं सांगायची, दडायसाठी कारणं. आणि कसे गाला त्या गालात हसतात बघा आमचे बापू, कसे गाला त्या गालात हसतात बघा. हसले का, हसले का, कसं आहे बापू? आता घरी जायचं डायरेक्ट शिर्डी
चला घरी जायचं आहे, चला.
तंबाखू तरी खावा बापू. बोला की राव पब्लिकला, आमच्या मित्राने म्हणा या तंबाखू खायला, तंबाखूला लावतोय चुना, कोण मागतंय का परत पुन्हा पुन्हा म्हणा की असं बाप.
फोन तुझा तर कर व्हिडिओ तिकडे माझा कशाला तू.
का मग त्याच्यात काय रागवायचं काय त्याच्यात? तवा आयला आयला टाइमपास म्हणून आपण बनवायचं, ह्याच्यात काय आहे का तवा? का चोरी कोणाची करायची का? चोरून का वाईट वांगाळ शिवाय तिथे आपण कोणाला? आणि असं दिसलं म्हणून का कोण म्हणणार आहे तुम्हाला काय? म्हणू द्या की मला सांगा, मग मी हाय कुऱ्हाड घेऊन सावधच म्हणू द्या तुम्हाला काय कोणी बघतोच मग भाडव्याला कुठल्या काय म्हणतोय ती. उलट या तुमच्या ह्या व्हिडिओमुळं तुम्ही हे मंडपवाला म्हणून फॉर्मला येणार असं ध्यानात ठेवा. तुमची प्रगती होणार आहे याच्यामुळं. माझ्यापेक्षा तुम्ही फॉर्मला येणार का तर मंडपवाले आमचे सुरेश बापू. एकदा मोबाईल नंबर सांगा की बापू तुमचा, म्हणजे मला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगायला अमक्या अमक्या व्हिडिओमध्ये बापूने मोबाईल नंबर सांगितला, बोलतो हात तरी मोबाईल नंबर तर सांगा. हात जोडून नमस्कार करून मोबाईल नंबर सांगा फक्त तुमचा. बघा जाल बघा हे असं गणित आहे बघा, या असं लाजायचं आणि मोरडायचं आणि वरनं आम्हाला म्हणायचा फोन ठेव फोन ठेव. हा जर मित्रांनो तुम्हाला जर हा माझा जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय हरी.